लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन पावसाळ्यात नाशिकमध्ये डेंग्यूचा पुन्हा ज्वर वाढलाय. या वर्षातील डेंग्यूच्या पहिल्या बळीची नोंद झाली आहे. गोविंदनगरमधील 50 वर्ष संशयित रुग्णाचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यात शहरात 17 डेंग्यू बाधितांची भर पडल्यानं आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलाय. नाशिक शहरात जानेवारीपासून आतापर्यंत 127 डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहे. गोविंदनगरमधील संबंधित मृत रुग्णाच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयातील सेंटिनल लॅबमध्ये पाठवण्यात आलेले होते. डेंग्यूच्या अनुषंगानं गोविंदनगर परिसरातील घरांची डोअर टू डोअर तपासणी करण्याचे कामही आरोग्य विभागानं हाती घेतले आहे. नाशिकमध्ये स्वाईन फ्लू पाठोपाठ डेंग्यूनं धडक दिलेली आहे. विशेष म्हणजे दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणारा डेंग्यूचा उद्रेक यंदा पावसाळ्याच्या तोंडावरच झाल्यानं नाशिककरांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. शहरात गेल्या वर्षी तब्बल 1191 डेंग्यूबाधित आढळले. त्यापैकी 3 जणांचा डिसेंबर 2023मध्ये बळी गेला. त्यामुळे या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या मलेरिया विभागानं तातडीनं उपाययोजना करत धूर फवारणी, जंतुनाशक फवारणी सुरू केल्यानं नवीन वर्षाच्या सुरुवातीला या आजारावर नियंत्रण मिळवण्यात काहीसं यश आलेलं होतं. एडिस इजिप्ती या जातीचा डास चावल्यानंतर डेंग्यूची लागण होते. या प्रजातीच्या डासाची उत्पत्ती 5 ते 7 दिवसांपेक्षा अधिक काळ साचलेल्या स्वच्छ पाण्यातच होते. वाढत्या उन्हामुळे यंदा कूलर एसीचा वापर वाढलेला आहे. कूलरमध्ये पाणी साचून राहत असल्यानं डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होत आहे. त्यामुळे उन्हाचा कडाका कायम असून शहरात डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढल्याचं देखील समोर आलेलं आहे. मे महिन्यात डेंग्यूचे शहरात तब्बल 39 रुग्ण आढळून आलेले होते. Bureau report, Nashik news, Nashik.